बडनेरामध्ये युवकाची निर्घृण हत्या. मृतक अतुल ज्ञानदेव पुरी हा पुंडलिक बाबा कॉलनी येथील रहिवासी. जोंधळेकर पार्कजवळ पवारवाडी जुनी वस्तीकडे जाणाऱ्या मार्गची घटना. आज 22 ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या जुनी वस्ती परिसरातील संजीवनी कॉलनी जोंधळेकर पार्कजवळ पवारवाडीकडे जाणारा मार्ग या रस्त्याच्या कडेला एका युवकाची अंदाजे वय 35 ते 40, मृतकाचे नाव अतुल ज्ञानदेव पुरी असून तो अमरावती येथील अमर कॉलनी दस्तूर नगरजवळ पुंडलिक बाबा कॉलनी येथे राहत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त. तसेच तो दैनंदिन रेल्वेने प्रवास करीत असून नोकरीकरिता बुलढाणा तालुक्यातील नांदुरा या गावांमध्ये शिवाजी शिक्षण संस्थाद्वारा संचालित असणारे पुंडलिक महाराज महाविद्यालयामध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. मारणाऱ्यांची संख्या 2 ते 3च्या जवळपास असल्याचे बोलले जाते. मात्र प्राध्यापक हे मारेकऱ्यांचा पत्ता लागला नसून बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रफुल्ल गीते पुढील तपास करीत असल्याची माहिती प्राप्त आहे. तसेच घटनास्थळी फॉरेन्सिक चमू, गुन्हे शाखेचे पथक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्यासह दाखल झाले आहे. पुढील तपास बडनेरा पोलीस स्टेशन युद्ध पातळीवर करीत असल्याची माहिती समोर आली आहे.
हो सर.